नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूरमध्ये. हिरापूरचा तालुका, जिल्हा बीड येतो. बाजाराचा वार आहे मंगळवार. बीडपासून एक 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती आणि गेवराईपासून 10 ते 12 किलोमीटरवरती बाजार आहे आणि प्रत्येक मंगळवारी बाजार ह्यो भरल्या जातो. या बाजारामध्ये मित्रांनो, तुम्हाला खिलार बैल जोड्या, गावरान बैल जोड्या व गाया, गावरान गाया मिळत्या. जर्सी थोड्या एक दोनच असतात हा. गावरान गाया तुम्हाला जर खरेदी करायची असत्या तर नक्कीच इथं गावरान गाया देखील येतात, येऊन तुम्ही खरेदी करू शकता. आपल्या चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा आणि पेजवर पाहत असताना फॉलो करा, व्हिडिओला शेअर करा व चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय यांची काय किंमत सांगितली, काय नाही?
यांची सांगायला 1.40.
सांगायला 1,40,000.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
बर, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. <clears throat> दाताची पोझिशन काय आहे त्यांची सध्या?
दाताचे नुकते शेजाला नाही आले आहे.
म्हणजे कोण्या उगवायला लागले. तर पाहताय मित्रांनो, कोण्या उगवायला लागलेले आहेत. कामाचे ह्याचं कसं काय?
कामाची गॅरंटी, मारण्याची गॅरंटी, सारी गॅरंटी.
कामाच्या, मारायच्या सगळ्या बोले.
समजा बोलू.
किती रुपये सर्वर बैल देणार आहे जवळपासचं आपल्या असल्या तर?
4000, 5000, काय जवळचं असलं काय अडचण.
जवळचं असलं तर 1000-500वर काही बी समजा देऊ, लय लांबालचं असल्यावर नाही जमत. तर पाहताय मित्रांनो, ही जी जोडी 1,40,000 रुपये सांगाय, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. बैल मोठाले आहेत, पण आपल्याला बारीक करून दाखवावं लागतात, कारण की बाजारात जागा नाही, जास्त फिरता येत नाही, त्याच्यामुळं मिनिमाइज करून दाखवावं लागतात आपल्याला बैल, अन्यथा बैल बसत नाहीत व्हिडिओमध्ये. दुसरी जोडी पाहताय मित्रांनो, हे जे काय सांगायला?
1.80.
1,80,000. दाताची पोझिशन काय आहे यांची?
तेच आहे, कडदात.
कडदातावरच आहेत. <clears throat> ते पाहताय मित्रांनो, कडदातच आहेत. चालायचं काय?
चालायची सारी, मारायची चढ गॅरंटी.
सगळ्या गॅरंटी.
समजा बोलीतले.
टायर फेअर करून आलेले?
नाही नाही, शेती.
नाही ना, शेती कामाला. तर पाहताय मित्रांनो, सर्व शेती काम करून आलेले बैल जोड आहे. एक शिक्का आहे. हातापायाला एकदम व्यवस्थित आहे फाउंडेशनला. 1,80,000 रुपये सांगतेत मालक, परंतु व्यवहारामध्ये कमी जास्त करते. त्या गावरांचे काय सांगितले?
विकली ते.
किती दिले?
1.31ला.
1 लाख 31, 21.
31, 31.
31ला व्यापाऱ्याला. कोणत्या?
पातळी.
पातर्डीच्या. बर, तर पुढचे आपलेच आहेत का?
नाही, दुसरे.
ठीक आहे, नंबर सांग.
86 68 99 30 68.
ठीक.
ही जोडी सरासरी 95-90 किंमत सांगते नीची. आपल्या अंदाजाने सांगत आहे मी, कारण की व्यापारी नाही सध्या दावणीवर. ह्यांची बी तीच पोझिशन आहे. ओ काका, या जोडीची काय किंमत? किती थोडे? 1.25. दातावर सहा सहा दात. तर पाहताय मित्रांनो, सहा सहा दात, 1,25,000 सांगायला. तुमच्या हातातले जोडीचे 90. दातावर कसे येत? शेजाला आले. नंबर सांगा काका.
986010.
986010. 9196. हे पुढची बी आपलीच आहे का हे? त्याचे काय सांगितले? किती? 1,40,000. बाजार पॅक आहेत सध्या. ए भाई, यांचे किती रे गावरान बैलाचे?
65,000.
65,000. अर्धे आहेत का?
अर्ध.
अर्धट झाले. बर, त्यांचे किती?
त्यांचे 21.
1 लाख दातावर कसे आहेत?
20,000. करदात करते.
कडदात. त्यांचे किती? 70,000. दाताची पोझिशन काय आहे त्यांची? दाताच्या कोण्या काढायला लागलेले. बर, पलीकडच्या गावरांचे?
65,000.
त्यांचे 65,000. त्यांचे कसं आहे दाताचं?
ते बी जुळल्याचंच म्हणायचं.
जुळलेतच म्हणायचे. बरं, नंबर सांग तुझ्यावाला.
9356176091.
ठीक. घेतलं का नाही काय? लाल कंधार. हो, काय सांगितले यांचे? 1,40,000. जुळले असते? 6 महिने झाले का जुळून? तर पाहताय मित्र, ओढ बरं भैया इकडे थोडं काढ जरा बाहेर काढ, बैल दिसत नाही असं. आण महागारी आण.
1,40,000 रुपये किंमत सांगतेत मित्रांनो. व्यवहारात किंमत कमी जास्त होऊन जाईल. राहू द्या, राहू द्या. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी, शेतकरी.
कोणत्या गावचे?
कवडगाव.
कवडगाव. सांगा, मोबाईल नंबर सांगा तुमचा. 9011656163. कितीपर्यंत द्यायचे काय? 21 ला द्यायचे. सांगा 140. आता
बघून घ्या, बघितलं सगळ्यात चांगलं ते. अजून बोलायचे का? तर मग.
आहे का मग तुमचं?
बोलून बोलून गेला चांगला असतं.
रड गाणं मला ते
आहे क्लिअर बोलून इथं काय
एक तर बैल चाललेला तुला माहिती. पाहायला बैल तर एक चाललेला आहे तुमच्यापाशी.
मग काय अडचण नाही, चला एक
एक बैल हाणलेला पॅक.
नाही नाही, एक चाललेला
हा.
आपल्या पटला गेल्या वर्षीचं बैल काय?
समोरच ना ते
किती सांगते?
चालू आहे, चालू आहे.
हा ना, किती चालू आहे? कितीला मागते?
92ला माहिती, 95 म्हणलं.
काय सगळं दिलं तुम्हाला देणार आम्ही. आम्ही काय नाही.
द्या तुम्हाला काय, द्या तुम्हाला काय द्यायचं ते द्या.
व्यापारी कितीला दिले खरं खरं?
95ला.
95ला. बर. शेतकऱ्यांनी घेतले, टायरवाल्यांनी नाही म्हणते ना. ए भाया, काय किंमत रे यांची?
त्यांची सांगायला 65,000 रुपये सांगतो.
65. दातावर?
दातावर, कड दातावर.
बर, हे गोऱ्याचे? 35. इकडच्याचे?
इकडे दोन्ही 70,000 रुपये सांगतो.
70. पुढचा तुझेवाला आहे?
त्याचे 50,000 रुपये सांगतो गोऱ्याचे.
नंबर?
951838 4080.
कोणतं गाव?
काजळवाडी.
किंमत सांग रे यांची.
सांग लवकर. 170. त्यांचे?
ती 35.
ह्याचे?
त्याची 85.
ह्या जोडीचे?
त्यांची 41.
बर, ह्या गोऱ्याचे?
त्यांची 60.
60. दातावर कसे आहेत?
हे दोन चार.
दोन दात, चार दात. झोपलेले आहेत का कशाला?
साऱ्या कामाच्या.
सगळ्या कामाला चालू आहेत. बर.
ते चार दात, सहा दात.
चार दात, सहा दात. त्यांचे किती?
त्यांची 70.
सांग नंबर.
7020843834.
म्हणजे कस तरी.